पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली. यावेळी ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं, तर देवराम पाटील धुळगंड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवला गेला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड, उपसरपंच शब्बीर सय्यद, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक साहेबराव डोलनर, ग्रामपंचायत सदस्य तुषार पाटील धुळगंड, भास्कर बर्डे, भीमराज बाचकर, प्रभाकर वाडेकर, सलीमभाई शेख, पांडुरंग बागुल, नूर मोहम्मद शेख, दौलत माळी तसेच सर्व शिक्षक शिक्षिका यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.